इथून पुढे तुम्ही किती गुपचूप आला आणि किती मोठ्या प्रमाणात फौजफाटा घेऊन आला, तुमचं स्वागत मात्र काळ्या झेंड्यांनी आज सारखंच होणार.
मंत्री chhagan bhujbal हे नाशिकमधून येवल्याच्या दिशेनं जात असताना यावेळी निफाड तालुक्यातील भरवस फाटा येथे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी मंत्री भुजबळांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत भुजबळांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. भुजबळ मनोज जरांगे पाटलांवर सतत टीका करत असल्यानं येवला मतदारसंघात मराठा समाजानं त्यांना काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त केलाय.
आज भुजबळ मतदारसंघात कुठलाही प्रोग्राम न आखता गुपचूप नाशिक जिल्ह्यातून येवल्याच्या दिशेने गेले. भरोस फाट्यावर आम्ही सगळे मराठा तरुणांनी त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त केला. 2 दिवसापूर्वी भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांवर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. भुजबळ दरवेळेला तुम्ही तुमचा प्रोग्राम जाहीर करायचे, तुम्ही कुठून येणार, कसे जाणार, कुठं थांबणार, कुठं जेवणार, सगळा प्रोग्राम सोशल मीडियावर जायचा. पण आज मात्र गुपचूप मतदारसंघात येण्याची वेळ तुमच्यावर आली. आज आम्ही मोठ्या प्रमाणात काळे झेंडे भरोस फाट्या इथे उभं राहून काळ्या झेंड्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला, त्यांचं स्वागत काळ्या झेंड्यांनी केलं. भुजबळ इथून पुढेही मराठा हा सतर्क आहे. इथून पुढे तुम्ही किती गुपचूप आला आणि किती मोठ्या प्रमाणात फौजफाटा घेऊन आला, तुमचं स्वागत मात्र काळ्या झेंड्यांनी आज सारखंच होणार, यात कुठलीही शंका माझ्या मनात नाही. मी पुन्हा एकदा येवला आणि लासलगाव मराठा समाजाच्या वतीने भुजबळ साहेबांचा निषेध व्यक्त करतो आणि इथून पुढे जेव्हा कधी ते कितीही गुपचूप आले तर त्यांचं स्वागत हे काळ्या झेंड्यांनीच होणार असं जाहीरपणे सांगतो.
Bureau report, Maharashtra news 24.